ड्रिंचिंग केल्यानंतर आपल्याला फुटवा हे दहा अकराव्या दिवशी दिसा लागला.
हा.
फुटवे यायला.
बर.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरावी चालू आहे.
तेरा बारा तेरावं चालू आहे.
हा बारा तेरा कांडीवरती ऊस आहे.
तेरावं चालू आहे. आज ऊस आहे, बरोबर.
दोन हजार गेला धरा, चार हजार जाऊन दे, अठरा हजार जर ऊस शिल्लक राहिला माझा छत्तीस टनापर्यंत जाईन. म्हणजे नुसतं दोन टना दोन किलो
दोन
दोन
धरलं
टनाचा
दोन किलोने जरी झालं
तर
एक ऊस पकडला तर
ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला काय बदल निर्माण झाला?
फुटव्याची संख्या जास्त झाली.
हा, म्हणजे फुटवे एक समान झाले.
मी आता जे हा आता आपल्याकडे दहा फुटवे आहे, त्यावेळी पंचवीस पंचवीस फुटवे होते.
नमस्कार सर,
नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं सर.
माझं नाव विजय आनंदराव कोईगडे, राहणार कुरुकली, हा तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. बरं, आता सर आपण हा ऊस बघतोय, हा सर किती महिन्याचा ऊस आहे?
हम्म. हा आता सात महिन्याचा ऊस आहे.
सात महिने पूर्ण झाले.
हा
तर आता हे सात महिन्यात तुम्ही काय प्रॅक्टिस केली किंवा काय तुम्हाला त्या प्रॅक्टिस केल्यानंतर बदल दिसले?
आम्ही सुरुवातीला कृषी धन आणि ग्रीन भूमी टाकून डोळ्या पद्धतीनं लागण केली होती एक डिसेंबरला.
हा, लागण केली होती. बर बर. हा
त्यानंतर बारा एकसष्टची ग्रेड दिली
हा.
बायोमध्ये
बाय बायो एन पी के मध्ये.
बायो एनपीके मध्ये.
हा हे एस बी टी मध्ये बा
हा, एस बी टीचं बा बारा एकसष्ट नावाचं जे बायो फर्टिलायझर येतं त्याची तुम्ही ड्रिंचिंग केली होती.
ते दिल ड्रेंचिंग केलं.
बर.
ड्रेंचिंग केल्यानंतर आपल्याला फुटवा हे दहा अकराव्या दिवशी दिसा लागला, फुटवे यायला.
हा. बर.
बारा एकसष्टची दोन वेळा अळवणी झाली दहा दहा दिवसाला, दहा दहा दिवसाला
मग सलग दोन दहा दिवसाच्या अंतराने तुम्ही ड्रिंचिंग केलं.
ड्रेंचिंग केलं.
ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला काय बदल निर्माण झाला?
फुटव्याची संख्या जास्त झाली.
हा, म्हणजे फुटवे एक समान झाले.
मी आता जे हा आता आपल्याकडे दहा फुटवे आहे, त्यावेळी पंचवीस पंचवीस फुटवे होते असं.
हा, म्हणजे एका एका ह्याला गड्ड्याला पंचवीस फुटवे होते.
हा ते आपण पंचवीस पंचवीस फुटे होते, ते सगळे काढलेत मी आता आणि थोडे आत गेलेत भरणी केले.
बर बर. हा हा. बर. हा हा हा.
हा बरोबर
एक डिसेंबर आणि हे सात महिने म्हणजे आठ महिने पूर्ण होतात त्याला.
बरोबर. थंडीची लागवण आहे, सुरूची लागवण आहे, बरोबर नाही?
हा सुरूची, हा बरोबर.
हो,
आणि सुरूच्या लागणीमध्ये आज ऊसाची उंची पंधरा फुटाच्या पुढे असेल.
पुढे आहे
आणि सर कांडे मोजा बरं किती आहे का ऊसाला?
हे आता तेरा कांडीवरती ऊस आहे. बारा तेरा बारा तेरा,
मोजून दाखवा सर.
आठ नऊ
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरावी चालू आहे.
तेरा बारा तेरावं चालू आहे.
हा बारा तेरा कांडीवरती ऊस आहे.
तेरावं चालू आहे. आज ऊस आहे, बरोबर.
हम्म.
तुम्ही जी एस बी टीची ट्रीटमेंट केलेली आहे, बरोबर नाही?
हम्म.
त्यामधून तुम्हाला काय फायदा झाला? म्हणजे नेमकी अं, मातीचं पोषण कसं झालं? मातीचं पोषण झाल्यानंतर तुमच्या ऊसामध्ये काय परिणाम झाला, त्याचा हे झाला?
आता फुटवा जास्त आला, गांडूळची संख्या वाढली.
हम्म. हम्म.
तुम्हाला गांडूळची विष्ठा पण इथं दिसते, हे बघा, ही गांडूळची विष्ठा आहे.
हम्म. बरोबर.
हम्म, दिसत.
ही ही गांडूळ वाढलेत, फुटवा व्यवस्थित वाढला, कांडीची साईज सगळ्याची सेम आहे.
हम्म.
एक समान, एक समान आहे.
सेम. म्हणजे असं आता जस्ट माग एक थोड्या दिवसापूर्वी आपली एस बी टीची ट्रीटमेंट चालू केलेली आहे पहिले.
होय.
तर साधारण तुम्ही आता अर्ध्यापासून पुढे लागले किंवा शेवटच्या स्टेजमध्ये म्हणा किंवा एखाद्या, बरोबर.
शेवटच्या स्टेजमध्ये
तर आता सरांचा ऊस आणि तुमचा ऊस काय तफावत आहे,
बराच फरक आहे.
काय आहे नेमकं तुम्ही आम्हाला तुमच्या भाषेत सांगा.
आमच्या सहा सहा सात कांड्यावर ऊस आहे, यांचा तेरा कांड्यावर, डबल आहे.
डबल ऊस आहे, बर.
बऱ्यापैकी डबलच आहे सगळ्या.
हां, आणि ऊसाचं बघून काय वाटतं बघ कांडीतलं जे
नाही, किती महिन्याचा आहे तुमचा आणि ए- म्हणजे किती महिन्याचा ऊस होतो?
आमचा पण सेमच, आमचा त्यांच्या आमचा फक्त एक दोन महिने लेट असेल, एक फेब्रुवारी मधला असेल आणि यांचा डिसेंबरचा आहे.
हम्म
अच्छा,
त्या तरी पण ह्यांचा डबल आहे.
बरोबर आहे. आणि जाडीमध्ये किंवा जी आपण म्हणतो आणि पेऱ्यातलं अंतर
जाडी अशी एवढी नाही जाडी आमची, आणि पेरातलं अंतर कमी आहे, पेरातलं अंतर पूर्ण कमी आहे.
बरोबर. म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांची एकच समस्या आहे की ऊसाची जाडी होत नाही. पहिले सर्वात महत्वाचं काय होत नाही, ऊसाचा फुटवा होत नाही. जरी तो फुटवा झाला तो एकसारखा वर जात नाही, बरोबर नाही. तुमचे दहा फुटे जरी झाले तर त्यात ते तीन ते चारच फुटे वर जातात, बाकीचे फुटे सर्व खाली जातात आणि ते काय करतात, अन्न खाऊन मरून जातात, त्याचा उपयोग कशालाही होत नाही. म्हणजे पहिली समस्या काय, फुटवा न होणे. दुसरी समस्या काय की एकसारखे फुटे वर न जाणे. तिसरी समस्या काय ऊसामधली, जरी फुटे वर गेले तर तुमचं कांडी छोटी राहते. कांडी छोटी राहिली म्हणजे ऊसाचं अंतर ऑटोमॅटिक कमी राहतं. लोक म्हणतात माझी वीस कांडी झाली, बावीस कांडी झाली. कांडीला अर्थ काय, ती कांडी लांब किती, तो ऊस लांबला किती, बरोबर नाही. आता ह्या ऊसाची जर कांडी बघितली माझ्या मते बारा ते पंधरा इंचाची कांडी, पण हर कोणतीही कांडी बघ एक सारखी युनिफॉर्म मध्ये, जाडी युनिफॉर्म मध्ये, कांडी युनिफॉर्म, म्हणजे बांबूचा जसं रान असतं तसं लागलेलं आहे ऊसात.
आणि प्रत्येक कांडी बघा ना, म्हणजे एकदम युनिफॉर्म मध्ये.
तुमच्या लक्षात येणार, त्या कांडीला हात लावा तिथं.
हम्म.
आता एक वरच्या या तीन कांडी मोजा कशा आहे,
यस,
ते एक जाड झालेत पण
जाड झाले ते.
त्याला काय दिलेलं आहे, आत्ताची जी पन्नास पन्नास ग्रेड दिलेली, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं काय काय झालेलं आहे नेमकी, खालून ऊसाची फुगवण
ते पन्नास पन्नास ग्रेड दिले. हम्म. आलं आलं बरोबर. खालून फुगवून चालू झाले.
फुगवण व्हायला सुरुवात झाली.
फुगवण चालू झालेली. आणि विशेष म्हणजे ऊस बघा दहा बारा कांड्या गेल्यानंतर ऊस पडतो, कारण त्याला बॅलन्स घेता येत नाही, तो तेवढा काटक नाही राहत.
हम्म.
ऊस पडण्याचं कारण काय आहे की तो तेवढा स्ट्रॉंग नाही आहे खालून. ही जी कांडी स्ट्रॉंग आहे तशी स्ट्रॉंग ती कांडी नसते. आणि मग ऊस काय होतो, वरचं वजन जास्त होतं आणि तो पडायला सुरुवात होतो. ऊस पडला की नुकसान सुरुवात होणार, मग त्याला उंदीर वगैरे लागतात.
तसं मी एक किलो एक किलोच्या पुढे अं, या एका ऊसाचं वजन आहे,
लागतात बरोबर. आता सध्या वजन आहे आता.
वजन आहे
बरोबर आहे. आठ महिन्याचा ऊस आहे.
होय बरोबर.
अजून आपल्याकडे किती महिने?
अजून सहा सात महिने.
पाच सहा महिने. हा, सहा महिने जरी धरले,
माझा हा ऊस फेब्रुवारीच्या एंडला जाणार. हा
बरोबर, सहा महिने. आणि सहा महिन्यात अजून समजा आपण दीड दोन किलोनी अं, एका ऊसाचं वजन वाढणं, म्हणजे ऑलरेडी आता एक किलो आहे, म्हणजे सरासरी एका ऊसाचं वजन दोन अडीच किलोच्या पुढं तुमचं आरामशीर राहणार आहे.
वाढ बरोबर. एक किलो आहे. जाणार जाणार जाणार.
आ- अडीच किलो
आता बावीस हजार आहे, दोन हजार गेला धरा, चार हजार जाऊन दे, अठरा हजार जर ऊस शिल्लक राहिला माझा छत्तीस टनापर्यंत जाईन.
वाटतंय का सर असं वाटतंय?
म्हणजे नुसतं दोन टना दोन किलो
दोन किलोनी जरी आणि सोळा गुंठ्यामध्ये
दोन टनाचा एक ऊस पकडला तर
हा सोळा गुंठ्यामध्ये सोळा हजार खर्च केलाय मी.
सर. आणि आज जर बघितलं परिस्थिती, एका एका एकरामध्ये तेवढं म्हणजे तीस पस्तीस टन पर्यंत घेताय शेतकरी, म्हणजे
बरोबर
म्हणजे आज
आपलं सोळा गुंठ्यात डब तेवढं उत्पन्न आहे.
बरोबर.
बरोबर. आता जे करताय आता मोजा आणि ज्यावेळेस ऊस तोडणीला येईल त्यावेळेस एकदा मोजा.
मी हा ऊस घेऊन गेलो होतो घरात, मोजला, सव्वा किलो भरला आणि दहा कांड्यावरती होता त्यावेळी, आता बारा कांड्यावरती गेला.
बरोबर. हा हा बरोबर. आणि
मग आता बारा कांडे गेले बरोबर. आपल्याला आता पाच ते सहा महिन्यांत धरूया, पाच महिने झाले, महिन्यात तीन कांडी वाढणार, मग तीन पाचशे पंधरा कांडे झाले, मग त्याचं काही यील्ड
हा हा पंधरा कांड्या हम्म होणार की मग दोन अडीच किलोचा एक ऊस भरल,
आणि त्यात आणि खालून खालून फुगवून व्हायला लागली
परत
फुगवण व्हायला लागला.
सगळं.
फुगून झालं
बरोबर.
आणि ऊसामध्ये एवढा काटकपणा आहे, म्हणजे तुमच्याकडे आता वार आहे सर्व गोष्टी, तरी सुद्धा ऊस कुठेही पडलेला
हा काटा पडलेला नाही,
पडलेलं नाही.
नाहीये आणि मोकळा आहे, पूर्ण पाचट काढलेलं आहे.
नाही,
दुसरी गोष्ट तर एवढं सतत पाऊस सुरू आहे तर कुठं तांबेरा म्हणा, तुमचा मावा कुठं आला का
काय नाही काय
मावा मिलीबग वगैरे काही नाही,
काय
काय झालं.
म्हणजे एकदम निरोगी.
नाही.
सर म्हणजे आता ऊस जो अनुभव आहे तुमचा,
काय वाटतं
हा मी पंधरा वर्ष करतोय.
जर किती वर्षापासून ऊस पीक घेताय आणि ह्या वर्षी तुम्ही एस बी टी कडे वळालात, बरोबर?
होय बरोबर
याच्या आधी वेगवेगळ्या कंपन्यांचं सेंद्रिय खतं वापरले असतील, तेव्हा पण ऊस होता, त्या अनुभवात ह्या अनुभवात काय डिफरन्स वाटतो?
बरोबर होता. लई डिफरन्स येतोय. त्यावेळी खर्च जास्त होत होता, करत होतो मी, यील्ड पण काढत होतो, पण ह्यावेळी कमी खर्च करून मी त्याच्या पुढे जाणार.
हा, म्हणजे आता जो एज्युकेटेड शेतकरी आहे रासायनिक शेतीकडून सेंद्रिय शेतीकडे मानसिकता आहे वळण्याची, आणि पूर्वी जो तुम्ही सेंद्रिय शेती करत होता दोन तीन वर्षापासून, पण तुम्ही उल्लेख काय केला की त्याच्यामध्ये जो खर्च होता तोही एस बी टी कडे आल्यावर कमी झाला.
हम्म बरोबर. हम्म खर्च कमी झाला.
किती कमी झाला, किती टक्के सांग?
मी दोन दोन हजार गुंठ्याला खर्च करत होतो, आता एक हजार करावं
हा, म्हणजे पन्नास टक्के खर्च
पन्नास टक्के खर्च कमी.
आलो कमी, पन्नास कमी,
आणि रिझल्ट त्या तुलनेत वाढले की कमी झाले?
हे दुप्पट झाला माझा.
म्हणजे खर्च पन्नास टक्क्यांनी कमी. आणि
त्यावेळी कसं मी सव्वा टन दीड टन असा ॲव्हरेज होता, आता दोन टनाच्या वरती जाईल ना मी.
निदर्शनात आलेले जे काही परिणाम आहे हे दिसतंय आपल्या, बरोबर नाही?
बरोबर
तर हीच माहिती.
सरांचं आपलं एस बी टी शेतकरी माहिती केंद्र पण आहे आणि स्वतःच्या अनुभवातून ते इतर शेतकऱ्यांना पण उभं करायचं काम करतात.
हा अच्छा
बरोबर
सर तुमच्या शॉपचा ऍड्रेस म्हणजे नाव वगैरे ऍड्रेस आणि तुमचा फोन नंबर सांगा.
सांगतो ते. माझं नाव विजय आनंदराव कोईगडे, ऐश्वर्या ॲग्रो कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. फोन नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन शेहेचाळीस पन्नास एकाहत्तर.
आणि तुमची पूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची टीम आहे, शिवाजी सर असतील, अजय सर असतील, तर हे म्हणजे प्लॉट व्हिजिट आणि मार्गदर्शन म्हणजे पूर्ण टीम टू टीम तुम्ही काम करताय, बरोबर
हा बरोबर. काम करतोय काम करतोय बरोबर.
बरोबर.
आहे?
आणि
सर तुमचा पण शॉप चा ऍड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर द्या.
माझं नाव शिवाजी चव्हाण, शॉपचं नाव साई अनंत ॲग्रो, माझा कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
आणि जे दुसरं एक असं सांगूशी वाटतं की प्रॅक्टिकली सर जे काम करता हे प्रॅक्टिकल आहे.
जय एस बी डी. जय एस बी डी.
हे काय म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी नाही, तर ही स्वतः याच्यात जमिनीत करताय आणि तुमच्या पुढे रिझल्ट देत आहे. यानंतर मला असं नाही वाटत की त्यांना कोणी प्रश्न विचारणार सर तुम्ही केलंय का घरी, बरोबर का नाही? व्हिडिओ पाहिल्यानंतर तर कोणी म्हणणार नाही सर तुम्ही करताय का, नुसतंच विकताय, बरोबर का नाही? म्हणजे किती सुंदर असे रिझल्ट. आणि तुमचा एक नंबर आणि येते,
नमस्कार, माझं नाव अजय मोहन चौगले. आपलं अ, पन्हाळ्यामध्ये माले या गावामध्ये शॉप आहे. शॉपचं नाव आहे ऊर्जा ॲग्रो माले.
बरोबर.
धन्यवाद.
आणि सर्वांनी खूप अशी छान माहिती दिली, प्रत्येकाचा अनुभव सांगितला, अनुभवातून काय सुधारणा करायची हे पण आपण शिकलो आहोत, बरोबर नाही? त्यामुळे मी तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद. धन्यवाद.